तर गाईज, गर्दी फुल आहे.
पूर्ण ट्रेन स्टेशन भरलेलं आहे, प्लॅटफॉर्म.
प्लॅटफॉर्म आता चढायला भेटते की नाही ते पण नाही माहिती. तर ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, बघ.
ते बाबा जनरल मध्ये घुसा, स्लीपर मध्ये घुसणार, संपला विषय. स्लीपर मध्ये घुसायचा ना.
ABCD.
ABCD.
हा.
तू व्हिडिओ बघतेस आमचे? व्हिडिओ बघतेस?
मी बघते, मी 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 हं?
आवडतात? चांगले असतात काय?
हा, कुठं असतात व्हिडिओ?
कुठं? अरे युट्यूबला.
मला दिसत. मोबाईल घे.
मामा दाखवत नाही. Welcome to the blog. आता मी चाललोय गावी शिमग्याला. तर माझ्यासोबत आहे आदू. तर आदू तिकडे घराच्या बाहेरच थांबलाय. एरिया आंडू.
चला गावाला.
चला जातोय गावाला. इकडे मम्मी आहे. चल, पाणी बॅगेट बॅगेट. चल.
सर्व घेतलंस का?
हा घेतो. चला काय भेटू पुढं.
गावी मला एकट्याला टाकून चाललाय.
हा तुला बोलवतो चल करून, तुला बोलवतो चल करून.
अभिषेकला पण घेऊन जाऊया आता.
हा येतोय.
अरे आलो होतो रे, मला सोमवारी जायचं ऑर्डरला.
चल आता.
सोमवारी
सोमवारी
चल भावड्या भेटू.
भेटू परवा. परवा नाही.
एकटा एकटा टाकून
परवा ना ये तू माझ्या 13 तारखेला यायचं भाई.
आणि 14ला येणार ना, 13ला रात्री येणार ना, केक कापायचा नाही त्याच्या बर्थडेचा.
हा नाही त्याच्या बरोबर भाई यायचं. चल चल चल, लेट होतोय, भेटू लवकर.
बंद करशील, बंद कर.
तर काही आपण आता पोचलो स्टेशनला. स्टेशनला तर गर्दी तर दाखवतो तुम्हाला, बघा फुल गर्दी आहे. चला, दाखवतो गर्दी पण.
गर्दी बघूनच डोका फिरला.
<laughs> डोकं नाही, डोका फिरला. फुल गर्दी, गर्दीच गर्दी. तर काही गर्दी फुल आहे.
पूर्ण ट्रेन स्टेशन भरलेलं आहे, प्लॅटफॉर्म.
प्लॅटफॉर्म आता चढायला भेटते की नाही ते पण नाही माहिती. तर ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, बघ.
ते बाबा जनरल मध्ये घुसा, स्लीपर मध्ये घुसणार, संपला विषय. स्लीपर मध्ये घुसायचा ना.
स्लीपरमध्ये <laughs>
मग
हा फुल गर्दी आहे,
मध्ये घुसू आपण.
फुल गर्दी आहे. बघत राहा पुढे ब्लॉग दाखवतो. काय फायनली पोहोचलो आहे पण आपल्या स्वर्गात म्हणजे कोकणात पोहोचलेलो आहे. आपलं स्टेशन आलं आहे, बघत राहा. बरं पूर्ण पूर्ण स्लो होते ट्रेन.
फायनली आम्ही पोचलो स्टेशनला. बघू शकता असं आपलं रत्नागिरी स्टेशन आहे.
आताच बांधलेलं आहे.
हा.
आताच बांधलेलं. मध्ये घे रे.
नको. <laughs> कोणला?
तुझ्या ब्लॉग मध्ये घे. त्याला शिकवायला आमच्या.
हा, घेतलाय, चल.
घे, नीट घे, नीट घे.
नको, तू सांग नंतरला. पण पोचले.
हे दाखव एंट्रन्स वगैरे.
ते असं आपलं रत्नागिरी स्टेशन आहे, बघू शकता.
आता आपण ना मस्तपैकी mango city, welcome to mango city रे.
आता मस्त की एकदम फोटो काढूया.
Welcome to mango city.
पोचलो.
चला, हॉटेल निलगिरीला बसूया.
कुठे?
हॉटेल निलगिरी म्हणजे आपलं गिरीरत्न आहे.
वाट लावली जो सगळी ती.
झोप आले रे मला.
तसं आपलं स्टेशन आहे रत्नागिरी.
पुढे काय?
तर गाईज, फायनल आम्ही पोचलोय.
चालत जातोय असं इथे हायवेला.
हायवेला.
इथून बस पकडणार, सीधा घरी जाऊन झोपणार.
बघूया बघूया, पुढे बसला तर माझे बुबडी बोलते, जो झोप नाही झाले. काय जो काय बोलते तेच नाही समजत मला.
तू इथे मॅगी पण होत असेल, मॅगी खाऊया.
चल घरी चला.
चल ना.
येडा झाला का?
मॅगी
मी नाही.
मम्मी सारखी शिजा.
काय फायनली आम्हाला बस भेटली.
हा.
आता बस बस आहे म्हणजे लाल परी. बघू शकता.
कोकणची लाल परी.
आता आपण जातो करबुड्या. बघ काय बोलतो काय.
हे विठ्ठल उड्या करतोय, ते पण नको करायला का.
चला बघ, पुढे भेटतो. तर काय आता काय आता उतरलोय आपण फाट्यावर.
कोकणची सकाळ.
आपण आता करबडे फाट्यावर बघू शकतो. कसा आहे विषय, सनसेट काय विषयच नाही बा.
ही सनसेट. सनसेट
<laughs> इकडेच आहे.
त्यांचा भाजीपाला
<laughs> बघू शकता आपण आता पोचलोय
मी बघा समोर बघा एकदा.
समोर. काही सनसेट आहे ना, एक नंबर.
इकडे
गाईज आपण आता पोचलोय घरी. तर दाखवतो मामाचं गाव.
मामाचा गाव
मामाच्या गावी आलोय मी. असा आपलं भेटलंय आम्हाला. बोललं काय आपली <laughs> म्हणजे काय,
बघूनच मला नाही बोलतो कोणा.
तसं इकडे मामाचं घर आहे.
गावची कोंबडी भेटतात, कोंबडी पण भेटेल.
जातोय. नवीन नवीन सगळे झाले.
एका वर्षात आला असेल ना.
एका वर्षानं कुठं
मी कधी आलो लास्ट? मला पण नाही आठवत.
मागे गेल्यावर घातली शिळी.
मागच्या महिन्यात कुठे आले नाही तर मग आपण इथे नवीन
आम्ही चाललो. तो आमचा कामगार आहे. अरे यायला का पता आहे, ते आमची गँग वरटली. तसं आपण तकनीक गाडी.
ॲक्सेस नवीनच घेतलं.
आपण आम्ही पोचलो गावाला. बघू शकता सकाळ
आत्ताच उठलोय, आता वाजले 11:30.
11:30. तर दाखवतो बघा.
याला बदली
अशी नाही तर इकडे मॅडम अभ्यास करते.
ABCD म्हणून दाखव चल.
सकाळी 10 वाजल्यापासून अभ्यासाला बसते.
A B C D F G H I J K L M N O P Q R S T U V
तिकडे Aishwarya Rai, Aishwarya
Aishwarya Rai
W X Y
Rai आहे.
नाही, ती Rai आहे.
Z.
तीर्था तीर्था बोल.
बोलले,
काय
काय बोलली,
आताच बोलले.
काय बोलले?
काय बोलली?
ABCD.
ABCD.
हा
तू व्हिडिओ बघतेस आमचे? व्हिडिओ बघतेस?
मी बघते. मी मी मी
आवडतात? चांगले असतात काय?
हा कुठं असतात व्हिडिओ?
अरे आयला. कुठं? अरे युट्यूबला.
केलं रे.
मला नाही दिसत. मोबाईल घेतो घेतो.
मामा दाखवत नाही? मामा दाखवत नाही काय?
दादा कुठं असतात तरी? मी शाळेत असतो.
हा अच्छा, असं ते तू बघतेस ना?
हा
मग बोल आता, लाईक कर, कमेंट करा, सबस्क्राईब करा. बोल बोल. ए जाते कुठं? तू बोल.
लाईक करा आणि काय करायचं?
कमेंट करा,
कमेंट करा आणि काय करायचं?
शेअर करा
शेअर करा,
शेअर करा,
आणि सॅक्रिफाईस करा.
सबस्क्राईब.
सबस्क्राईब
हा,
हां
करा.
सॅक्रिफाईस करा.
चला, तो दाखवतो, घरी जातोय.
हा दाखव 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 दाखव.
हे आता तुझ्या माहिती.
हाय.
अरे बायल्या, अरे बायल्या का त्याला?
हा इथे पण पोरींच्या पाठी. हा पप्पा.
कोणाचा फोन आलाय रे? होय, पप्पांचाच आलाय ना?
हॅलो. हो.
दाखव.
हा, पप्पांचा फोन आलाय.
हा, बोला.
अचानक भयानक. ते तिकडे आई आहे, ते इकडे आमचं असं हे चूल आहे अशी इकडे. चल.
इकडे काय आहे? आमचा पांड्या अम्मा.
पांड्या.
पांडे आमची पाठून फिरताना.
ह्या पाटणच फिरतात आता.
शेपूट शेपूट आहे, शेपूट आहे. मी अचानक इकडे आलोय, हे दोघांना माहिती पण नाही. ट्रेनने आलोय, मी बाहेरून आलोय.
या.
फ्लाईट.
उचल.
हा, हॅलो.
चला, मी दिखत आहो बाहेरची साईड.
मस्तपैकी काय हाय.
अर्टिगा सीएनजी मध्ये बघून घेतो बोलला.
असं आपलं गाव आहे, बघू शकता.
पेरू पेरू पेरू.
अरे जा, पेरू बघ किती आहे.
एक काम कर, त्याचा नंबर देऊ का तुला?
सिक्रेट पेरू हाय.
कुठं आहे?
बर.
किती काशी घातलंच ते पेरू किती मी. ते तिकडे आमची आई आहे, तिकडे कोंबडी बिंबडी आहे, तिकडे बघू शकता अशी.